नमस्कार शेतकरी मित्रांनो, एक शेतकरी मित्रांसाठी महत्त्वपूर्ण असा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. बारा मे दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता नाही आहे किंवा अरुंद रस्ता आहे तर तो आता तीन ते चार मीटरचा रस्ता हा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिला जाणार आहे. म्हणजे एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीसनुसार सीमांवरून शेतरस्ता देण्याची तरतूद आहे, परंतु ज्यावेळी हा कायदा अस्तित्वात आला त्यावेळी शेती ही पारंपरिक पद्धतीने बैलजोडी, बैलगाडी यांच्या सहाय्याने करण्यात येत होती. तथापि आत्ता यांत्रिकीकरणामुळे शेती अधिक प्रगतशील झालेली आहे. त्यामध्ये यांत्रिकीकरण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. म्हणजे ट्रॅक्टर असेल, हार्वेस्टर असेल किंवा इतर जी काही उपकरणं आहेत ती डायरेक्ट शेतापर्यंत पोहोचत नाहीत. त्यासाठी हा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यामध्ये तीन ते चार मीटरचा रस्ता हा शेतकऱ्याला त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला जाणार आहे. म्हणजे जे काही अवजारं असणार आहेत, ट्रॅक्टर असेल, हार्वेस्टर असेल किंवा माल वाहतुकीसाठी लागणारे जे काही वाहनं असतील ती डायरेक्ट शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पोहोचतील, त्यासाठी हा रस्ता त्या ठिकाणी उपलब्ध करून दे देण्यात येणार आहेत. आता जो शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेला आहे, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीसनुसार कारवाई करताना सक्षम अधिकारी प्रांत प्राधिकारी यांनी शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने पारंपरिक अरुंद रस्त्यांऐवजी किमान तीन ते चार मीटर रुंद असलेले रस्ते शेतरस्ते उपलब्ध करून देण्याबाबतचा हा जी आर प्रसिद्ध केलेला आहे. जी काय शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठे कृषी अवजारे, ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर इत्यादी यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतमालाच्या जलद सुरक्षित वहनासाठी शेतरस्त्यांबाबत शेतकऱ्यांची मागणी व आवश्यकता, स्थानिक भौगोलिक परिस्थिती याबाबत संबंधित सक्षम अधिकारी, प्रांताधिकारी यांनी तपासणी करून पारंपरिक अरुंद रस्त्यांऐवजी किमान तीन ते चार मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून द्यावेत. शेतकऱ्यांची मागणी केलेल्या रस्त्यांच्या जागेची प्रत्यक्ष पाहणी करून शेतरस्त्यांची आवश्यकता तपासावी. अस्तित्वात असलेले नैसर्गिक मार्ग, पाऊलवाटा, इतर वहिवाटीचे मार्ग तसेच स्थानिक भौगोलिक परिस्थिती तपासावी. शेजारच्या भूधारकांच्या वहिवाटीच्या हक्काचा आणि त्यांच्या अडचणींचा व आक्षेपांचा विचार करावा. सदर बाबी विचारात घेऊन वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने जर थेट योग्य र रुंदीचा शेतरस्ता कोणत्याही कारणाने उपलब्ध करून देणे शक्य नसेल, परंतु रुंद शेतरस्त्याची आवश्यकता असेल तर इत्या इतर पर्यायी आणि सोयीस्कर मार्गाचा विचार करावा. जरी थोडा लांबचा असला तरी चालेल आणि ते देखील शक्य नसेल तर अपवादात्मक परिस्थितीमध्येच आवश्यकतेनुसार तीन ते चार मीटरपेक्षा कमी परंतु जेवढा जास्त रुंद शेतरस्ता उपलब्ध करून देणे शक्य असेल तेवढा उपलब्ध करून द्यावा.
सक्षम अधिकारी प्रांत प्राधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस अन्वये मंजूर केलेल्या तसेच मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाच्या कलमनुसार पाच वहिवाटीच्या रस्त्यांवरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेतरस्त्यांची अधिकृतपणे सातबाराच्या इतर हक्कांमध्ये नोंद करण्याबाबत. सदर आदेशामध्ये शेतरस्ता जात असलेल्या शेताचा गट नंबर, सर्वे नंबर, शेतरस शेतरस्त्याची रुंदी, लांबी, दिशा व सीमा इत्यादी स्पष्टपणे नमूद कराव्यात. तसेच सा त्याबाबत सातबारा उतार्याच्या इतर हक्क या सदरात नोंद घेण्याबाबत निर्देशित करावेत. त्याचबरोबर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाचे कलम पाच अन्वये प्राप्त अर्जावर अर्ज प्राप्त झाल्यापासून नव्वद दिवसांच्या आत अंतिम आदेश पारित करण्याबाबत, म्हणजे नव्वद दिवसाच्या आतमध्ये त्या ठिकाणी निर्णय हा घेण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांना आपल्या शेतात जाण्यासाठी अरुंद रस्ता आहे, आपण अवजारे शेतामध्ये घेऊन जात नाही, तर त्यांनी त्या ठिकाणी आपल्या अधिकारी असेल त्यांच्याकडे अर्ज करायचा आहे. तीन ते चार मीटरचा रस्ता हा शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिला जाणार आहे. अर्ज केल्यापासून ते नव्वद दिवसामध्ये त्या अर्जाची त्या ठिकाणी दखल घेतली जाणार आहे, म्हणजे नव्वद दिवसामध्ये त्यावरती निर्णय हा घेतला जाणार आहे. असा महत्त्वपूर्ण जी आर हा शेतकऱ्यांसाठी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना रस्त्याची जी काय अडचण आहे त्यांच्यासाठी आता रस्ते हे उपलब्ध करून दिले जाणार आहेत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.